Friends, Bhartee Paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण इथे खवा न वापरता किंवा मिल्क पावडर न वापरता गुलाबजामुन बनवणार आहोत, ते पण रव्यापासून. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे मी. जर तुमच्याकडे बारीक नसेल अवेलेबल तर जाडही घेऊ शकता आणि तो मिक्सरमध्ये आपण बारीक करू शकता. तर एक वाटी रव्यासाठी आपण 2 वाट्या दूध एखाद्या भांड्यात गरम करायचे. तुमच्याकडे कढई किंवा काही मोठं पातेलं असेल जाडबुडाचं ते घ्यायचं आहे. त्याच्यात 2 वाट्या दूध आपल्याला टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्याच्यात केसर टाकायचे, केसरच्या 2 ते 3 काड्या टाकायच्या. जर तुमच्याकडे केसर नसेलच तर मग तुम्ही वेलची पावडरही टाकू शकता. वेलची पावडरमुळे पण त्याची फ्लेवर छान येतो. आणि नंतर मग हे दूध आपल्याला कोमट असं होऊ द्यायचं, जास्तही गरम होऊ द्यायचं नाही आहे. आणि नंतर लगेच तो रवा आहे तो एका हाताने आपल्याला वाटीत टाकून घ्यायचा आहे आणि एका हाताने चमच्याने मिक्स करायचा आहे, म्हणजे त्याच्यात गठुळ्या होणार नाही. कारण गठुळ्या झाल्या तर मग नंतर त्या मोडायला त्रास होतो. त्याच्याने शक्यतो कोमट दुधातच आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. गरम दुधात त्याच्या लगेच गठुळ्या तयार होतील. तर अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला ही मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला पूर्ण कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, कारण जास्त गॅस फुल ठेवला तर मग पटकन त्याच्या गठुळ्या तयार होतील. आणि कंटिन्यू असं मिक्स करायचं आहे. तर रवा आपला मग चांगला शिजला पाहिजे, अशा हिशोबाने आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि रवा भाजायचा नाही, आपल्याला कच्चाच रवा घ्यायचा आहे आणि तो दुधात आपल्याला चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त असं छान आपला हा रवा मिक्स झालेला आहे आणि एकही गठोळी नाही आहे त्याच्यात, एकदम सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. भांडं सोडून लगेच त्याचा गोळा तयार झालेला आहे. तर आपला हा रवा आता तयार झालेला आहे. गॅस बंद करून देऊ आणि एक पातेलं घेऊ, जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे किंवा दुसरं काही तुमच्याकडे भांडे असेल तुम्ही ते घेऊ शकता. आणि त्याच्यात आपल्याला 3 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण आपण आता हा गुलाबजामुनसाठी पाक तयार करणार आहोत. तर मग 3 वाटी पाणी टाकायचं आहे त्याच्यात आणि त्याच्यात कमीत कमी आपल्याला 1.5 वाटी साखर टाकायची. तुम्हाला जर जास्त गोड लागत नसेल तर मग तुम्ही एकच वाटी साखर टाकू शकतात. तर मी 1.5 वाटी त्याच्यात आपल्याला साखर टाकलेली. तर अशा पद्धतीने आपण 1.5 वाटी साखर टाकून घ्यायची आणि कमीत कमी 10 ते 15 मिनटं आपल्याला हे चांगलं उकळू द्यायचं आहे, म्हणजे ती साखर आपली मेल्ट झाली पाहिजे त्याच्यात. आता तोपर्यंत आपला हा रवा जो शिजलेला आहे तो थंड झालेला आहे, तो एका ताटात आपण काढून घेऊ. अशा पद्धतीने पूर्ण चमच्याने चांगला खरडून व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे. चमच्याला जो लटकलेला असेल तो पण आपण व्यवस्थित असा काढून घेऊ. सगळा हाताने व्यवस्थित काढून घ्यायचा आणि तो बराचसा आता थंड झालेला आहे, त्याच्यामुळे हाताला चटकेही लागत नाही काढताना. आणि थोडंसं मला तूप घ्यायचं आहे, 1 चमचा तूप घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर मग ते हाताला लावून आपल्याला ते पीठ चांगलं रव्याचं आहे ते पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं आहे एक जीव होईपर्यंत असं मस्त. बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट असा आपला रवा शिजून झालेला आहे. लगेच त्याच्यात बोटं जात आहे, त्याच्याने तुम्ही खूप बघू शकता. हाताला तेल किंवा तुपाचा हात लावून अशा पद्धतीने तुम्ही त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला जसे आवडेल अशा पद्धतीने तुम्ही लांब किंवा गोल असे तयार करून घ्यायचे. आता मी लांब अंडाकृती तयार केलेले, तुम्ही गोलही करू शकता किंवा चौकोनही करू शकता. अशी मस्त ही आपली गुलाबजामुन तयार होतात. छान असे पूर्ण सगळे आपले असे गुलाबजामुन तयार करून झालेले तुम्ही बघू शकता, मस्त असे हे. मग आता हे आपल्याला तळून घ्यायचे. तर तुम्ही तेलात तुम्हाला पाहिजे असलं तर तेलातही तळू शकतात किंवा तुपातही तळू शकतात. आता 25 ते 26 असे हे मोठे मोठे मी केलेले ते तयार झालेले. आता हा पाकही आपला उकळून झालेला आहे. त्याच्यात रोज इसेन्स टाकून घेऊ. 2 ड्रॉप टाकायचे रोज इसेन्सचे. जर तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही वेलची पावडर त्याच्यात टाकू शकता. आणि गॅस बंद करून देऊ. आता आपल्या पाकाला असा मस्त छान असा फ्लेवर येणार आहे रोज इसेन्सचा. तर गुलाबजामुन म्हटले तर थोडाफार त्याच्यात रोज इसेन्स पाहिजेच, म्हणजे फ्लेवर छान येतो असा. तर कढई ठेवायची गॅसवर तळण्यासाठी. त्याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. मी तेल घेतलेलं आहे, तुम्हाला तूप पाहिजे तर तूपही घेऊ शकता तुम्ही. आणि मीडियम गॅस ठेवायचा आहे. आणि थोडंसं तेल आपलं कोमट झालं की त्याच्यात सोडून द्यायचे ते गुलाबजामुन. आणि मीडियम गॅसवर आपल्याला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. तसे छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळायचे. कमीत कमी 5 मिनटं लागतात आपल्याला, 3 ते 4 मिनटं म्हणजे धरून चालायचे. मीडियम गॅसवर मधून मधून असे हलवून घ्यायचे, म्हणजे ते खाली डागणार नाही किंवा व्यवस्थित असे चारी बाजूनी एकदम छान असे तळले जातील. जर त्यांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला चांगले तळायचे. आता हे गोल्डन ब्राऊन झालेले, मग ते काढून घेऊ आपण एका भांड्यात. असे मस्त असे छान तयार झालेले. मीडियम गॅसवर यासाठी तळायचे का मग आतून कच्चे राहायला नको ते, नाही तर फुल गॅसवर जर तुम्ही तळले तर वरून तर ब्राऊन होतील ते, पण मग आतून कच्चे राहतील ते. त्याच्यासाठी आपण ही रेसिपी मीडियम गॅसवरच तळायची. आता राहिलेले पण आपण सगळे गुलाबजामुन तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने तळून घ्यायचे. ज्यावेळेस फ्रेंड्स तुमच्याकडे घरात पाहुणे येतात किंवा लहान मुलं तुमच्याकडे हट्ट करता का काहीतरी गोड खायचे, आणि बऱ्याच मुलांना गुलाबजामुनही फार आवडतात, तर तुम्ही झटपट 10 मिनिटात ही रेसिपी तुम्ही पटकन बनवू शकता. पाहुण्यांनाही तुम्ही देऊ शकता, म्हणजे काहीतरी वेगळी रेसिपी होते आणि टेस्टही छान येते त्याच्यातून, कोणीच ओळखू शकणार नाही का तुम्ही ही रव्यापासून हे गुलाबजामुन तयार केलेले. आणि झटपट बनवू शकता, घरात जे अवेलेबल साहित्य आहे त्याच्यातच तुम्ही बनवू शकता. तर असे आपले हे गुलाबजामुन पूर्ण तळून झालेले. पाकात आता आपण हे सर्व गुलाबजामुन टाकून घेऊ. तर अशा पद्धतीने पूर्ण हे पाकात टाकून द्यायचे सगळे गुलाबजामुन. आणि कमीत कमी 10 ते 15 मिनटं तसेच ते झाकून ठेवायचे. पाक मुरेपर्यंत आपल्याला ते झाकून ठेवायचे. तर 15 ते 20 मिनटं लागतात त्याच्यात पाक मुरायला. तर मग आता झाकण ठेवून आता हे चमच्याने प्रेस करून घ्यायचे असे, म्हणजे प्रत्येक गुलाबजामुनला आपला पाक लागला पाहिजे अशा हिशोबाने. त्याच्यावर आता 10 ते 15 मिनटं तसेच ठेवायचे ते. आता तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनटानंतर हे गुलाबजामुन पूर्ण असे भिजलेले, मस्त सॉफ्ट झालेले, त्यांचा आकारही मोठा झालेला आहे. आता प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊ.
तर छान असे सॉफ्ट असे गुलाबजामुन आपले तयार झालेले मस्त. याच्यावर तुम्ही सर्व करताना गुलाबाच्या पाकळ्याही टाकू शकतात, म्हणजे दिसायला पण सुरेख दिसतात आणि खायला पण असे टेस्टी लागतात. छान मस्त असे तयार झालेले. तर काढून घेऊ आता ते. प्रेझेंटेशनही तुमचं एकदम छान होतं. वरून थोडासा पाक टाकून घ्यायचा आहे मस्त. हे रेडी झाले आपले गुलाबजामुन आणि एकदम ज्यूसी असे तयार झालेले. तर फ्रेंड्स, नक्की ते ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी आवडल्यास तर कमेंट नक्की करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ही गुलाबजामुनची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.